नमस्कार मंडळी, आज आपण एक अतिशय सूक्ष्म पण आयुष्य बदलून टाकणारी गोष्ट जाणून घेणार आहोत. आपण सगळे दिवसभर कितीही धकाधकीत, गोंधळात, तणावात, चिंता आणि धावपळीत असलो तरी रात्री जेव्हा आपण अंथरुणावर पडतो तेव्हा एक वेगळीच शांतता, एक वेगळंच स्थैर्य तयार होतं. शरीर थकलेलं असतं, मन गोंधळलेलं असतं, पण त्या सगळ्यातून एकच गोष्ट जर तुमच्या ओठांवर येते, देवाचं नाव, तर समजा तुमच्या जीवनात एक अलौकिक बदलाची सुरुवात होते आहे. एक, अंथरुणावर पडून देवाचं नाव घेत झोपणं ही साधी सवय नाही, तर आयुष्य बदलणारी क्रिया आहे. रोजच्या जीवनात सगळ्याचं ओझं मनावर असतं, पण रात्री पडल्या क्षणी एक शांत क्षण मिळतो आणि अनेक जण या शांत क्षणी देवाचं नाव घेत झोपतात. अनेकांना वाटतं, हे तर साधं आहे, यात असं काय विशेष? पण हेच विशेष आहे, कारण देवाचं नाव घेत झोपणं म्हणजे फक्त मंत्र म्हणणं नाही, ते म्हणजे देवाच्या उपस्थितीचा अनुभव घेणं. जेव्हा मन सर्वात थकलं असतं तेव्हा ते देवाच्या नावाला अधिक ऊर्जेने शोषून घेतं. त्यावेळी देवाचं नाव घेणं म्हणजे मनातील गोंधळाऐवजी सकारात्मक स्पंदन निर्माण करणं. 2. झोपण्याआधीचा क्षण का महत्वाचा असतो? अवचेतन मनाची सर्वात सक्रिय अवस्था झोपण्याच्या 5 मिनिटांपूर्वी आणि उठल्यावरच्या 5 मिनिटात आपलं अवचेतन मन, सबकॉन्शियस माइंड, सर्वात जागं असतं. या काळात जे विचार तुम्ही मनात आणता ते थेट अवचेतनात कोरले जातात आणि अवचेतनात कोरलेले विचारच आयुष्य बदलतात. त्यामुळे जर त्या क्षणी देवाचं नाव तुमच्या मनात आहे, तुमचे ओठ त्या नावाने ओले झालेत, तुमची भावना पवित्र आहे, तर ती ऊर्जा, ते स्पंदन, ते दिव्य कंपन तुमच्या अवचेतनात साठतं. आणि असं होत गेलं की मन शांत होतं, वाईट विचार मागे पडतात, भीती, नकारात्मकता, चिंता कमी होते. 3. नामस्मरण म्हणजे फक्त शब्द नाहीत, ते देवाशी एक प्रामाणिक, निस्सीम संवाद आहे. राम, कृष्ण, शिव, गणपती, लक्ष्मी, साई, हनुमान, तुम्ही कोणतंही नाव घ्या, पण भावना पवित्र असली पाहिजे, कारण प्रत्येक देवाच्या नावात एक विशिष्ट कंपन, एक स्पंदन लपलेलं आहे. राम म्हटलं की मन शांत होतं, ओम नमः शिवाय म्हटलं की शरीरातील 5 तत्व संतुलित होतं, जय साईराम म्हटलं की भक्तीतला विश्वास जागा होतो. देवाचं नाम म्हणजे केवळ उच्चारण नाही, तो एक अनुभव आहे, एक अंतर्मनातला प्रकाश. 4. देवाचं नाव घेत झोपल्याने शरीर, मन, आत्मा तिन्ही स्तरांवर परिणाम. हे आध्यात्मिक आहे, पण विज्ञानही हे मान्य करतं. मंत्रोच्चार किंवा नामस्मरण करत झोपल्याने मेंदू अल्फा किंवा थेटा फ्रिक्वेन्सीत जातो. हीच अवस्था ध्यानात मिळते. या अवस्थेत शरीर ऊर्जा शोषतं, मन शांत होतं, विचार मंदावतात, रक्तदाब संतुलित राहतो आणि नकारात्मकता कमी होते. यामुळे काही गूढ बदल घडतात. मनशांती वाढते, भीती कमी होते, झोप खोल लागते, आत्मविश्वास वाढतो, सकाळी उत्साह निर्माण होतो, मनावरचा भार हलका होतो, तो नकारात्मक शक्ती जवळ येत नाही, विचार सकारात्मक होतात. हे सगळं फक्त एका नावाच्या स्मरणातून. 5. ऊर्जेचे संरक्षण. देवाचं नाव म्हणजे रात्रीचं कवच. जिथे देवाचं स्मरण असतं तिथे अंधार राहत नाही. जिथे भक्ती असते तिथे नकारात्मक शक्ती जवळ येत नाहीत. झोपणे म्हणजे शरीर विश्रांती घेणं, पण आत्मा प्रवास करतो. आणि जर हा आत्मिक प्रवास देवाच्या नावाने सुरू झाला तर तो प्रवास सुरक्षित, पवित्र आणि उच्च स्तराचा होतो. 6. झोपण्याच्या आधी नामस्मरण केल्याने आयुष्यात दिसणारे बदल हे चमत्कार नाहीत, ही देवकृपा आहे. अनेक लोक म्हणतात, साईचं नाव घेतलं की चिंता कमी होते, रामनाम घेतलं की मन हलकं होतं, शिवनाम घेतलं की अंगात बल येतं, दत्ताचं नाव घेतलं की उद्याचा मार्ग सुचतो. हे सगळं योगायोग नाही, ही त्या नावात असलेल्या शक्तीची कृपा आहे. रामनामातील र म्हणजे अग्नी, जो नकारात्मकता जाळून टाकतो. म म्हणजे शांती, जी मन शांत ठेवते. नमः शिवाय म्हणजे पंचमहाभूतांचे संतुलन. श्री स्वामी समर्थ म्हणजे भक्ती आणि समर्पण. 7. झोपताना देवाचं नाव ही एक अंगाई गीतासारखी अनुभूती. लहानपणी आई अंगाई गीत गात असे तेव्हा आपल्याला शांत झोप लागे, पण मोठं झाल्यावर जगाचा गोंधळ, चिंता, ताण यामुळे ती शांतता हरवते. पण पुन्हा एकदा झोपण्याआधी देवाचं नाव घेतलं की तेच नाव आपल्यासाठी अंगाई गीत बनतं. त्या नावामुळे आत्मा शांत होतो, मन स्थिर होतं आणि झोप सखोल होते. 8. संकट कशी टळतात? मनातले गोंधळ कसे सुटतात? जेव्हा तुम्ही देवाशी मनाने जोडले जाता तेव्हा देव तुमच्या आयुष्याची धुरा स्वतः हाती घेतो. काही संकट टळतात, कळतही नाही कशी. काही अडचणी सहज सुटतात, वाटतं जणू कुणीतरी मदत केली. काही लोकांचा स्वभाव बदलतो, कधी कठोर असणारी माणसंही मृदू होतात.
हे योगायोग नसतात, ही त्या नावाची क्रिया आहे. 9. रोज रात्री देवाचे नाम घेतल्याने जीवनात तयार होणारी सूक्ष्म पण प्रभावी ऊर्जा ही प्रक्रिया हळूहळू परिणाम दाखवते. एक दिवस तुम्हाला जाणवेल, मन हलकं होतंय, चिंता कमी होतायत, स्वभाव मृदू होतोय, नकारात्मकता नष्ट होत आहे, जीवनात शांतता वाढत आहे, संकट कमी भासत आहे, काहीतरी अदृश्य रक्षण मिळते आणि एका क्षणी वाटेल, देवाचं नामस्मरण माझ्या आयुष्याचं परिवर्तन ठरलं. 10. रात्री झोपण्याआधी देवाचं नाव घेणं म्हणजे देवाच्या कृपेखाली येणं. ज्यांच्या ओठावर झोपताना देवाचं नाव असतं अशांचा रक्षणकर्ता स्वयंच देव असतो. आणि जिथे देवाचं रक्षण असतं तिथून अडचणी दूर राहतात, जीवन शांत होतं. 1. रात्रीची वेळ. मन आणि आत्मा सर्वात जास्त शोषणक्षम असतात. दिवसभर आपण कितीही मजबूत भासलो तरी रात्री मन अधिक नाजूक होतं. कारण दिवसभराचं ताणतणाव, गोंधळलेले विचार, थकलेलं शरीर, अस्थिरतेची गरज, अशांततेची अपेक्षा या सगळ्यांमुळे रात्रीची वेळ ही मनाला स्वीकारण्याची वेळ ठरते. दिवसभर आपण जगाशी एकरूप असतो, पण रात्री आपण स्वतःशी आणि देवाशी एकरूप होत असतो. जेव्हा अशा नाजूक क्षणी देवाचं नाव घेतलं जातं तेव्हा ते नाव मनावर नाही तर आत्म्यावर लिहिलं जातं. 2. अवचेतन मन देवाच्या ऊर्जेला का सहज स्वीकारतं? अवचेतन मन म्हणजे विचारांचं बीज भांडार. जे विचार या भांडारात गेले त्याचे वृक्ष जीवनात उगवतं. झोपताना अवचेतनाचे द्वार उघडे असतात आणि त्या द्वारातून देवाचे उच्च ऊर्जा स्पंदन सहज प्रवेश करतात. झोपेच्या आधी सांगितलेला शब्द, घेतलेला मंत्र, स्मरण केलेलं देवाचं रूप हे थेट अवचेतनात शिरतं, अणुअणुपर्यंत. म्हणूनच रामनाम, शिवनाम, साईनाम, दत्तनाम, लक्ष्मीनाम ही नावे केवळ ध्वनी नाहीत, ती दिव्य ऊर्जा आहे. 3. देवाचं नाव घेतल्याने निर्माण होणारं स्पंदन एक वैज्ञानिक आणि आध्यात्मिक सत्य. जेव्हा आपण म्हणतो राम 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 किंवा ओम नमः शिवाय किंवा जय साईराम, तेव्हा आपल्या मेंदूमध्ये काही खास बदल होतात. मेंदूची फ्रिक्वेन्सी अल्फा किंवा थेटा मोडमध्ये जाते, तणावातून सुटका होते, विचार मंदावतात, हृदयगती संतुलित होते, मेंदू शांतता शोषत राहतो. हीच अवस्था ध्यानात मिळते. अध्यात्म म्हणू नका, विज्ञानही हे मानतं. 4. नामस्मरणाची ऊर्जा.
मनातील काळोख हटवणारे दिव्य तेज. कोणत्याही देवाचं नाव हे प्रकाश आहे. त्या नावाने मनातील काळोख नष्ट होतो, भीती शांत होते, अनामिक तणाव दूर सरकतो, आत्म्यावर हलकेपणाची भावना येते, दडपलेले विचार बाजूला होतात, मन पाण्यासारखं शांत होतं आणि हे शांत मन देवाच्या कृपेने भरतं. 5. कोणतं देवाचं नाव कोणत्या ऊर्जेला जाग करतं? बुलेट पॉइंट्स मूळ स्क्रिप्टसारखेच ठेवलेले. संकटापासून मुक्ती हवी असेल तर हनुमानाचं नामस्मरण धनलाभ, आर्थिक स्थिरता हवी असेल तर लक्ष्मीचं नामस्मरण आरोग्यासाठी, दत्तगुरूचं नामस्मरण मनशांतीसाठी, साईनाम आत्मिक प्रगतीसाठी, शिवनाम. प्रत्येक नावात विशिष्ट ऊर्जा असते आणि झोपण्याच्या आधीची वेळ ही त्या ऊर्जेला अंगीकारण्याची सर्वात मोठी संधी असते. 6. झोपेसाठी मन शांत करण्याची प्रक्रिया. व्यत्ययमुक्त ऊर्जा वाहिनी. झोप ही केवळ शरीराची नाही, तर आत्म्याचीही विश्रांती. दिवसभर मनात साठलेला गोंधळ या 6 टप्प्यात देवाच्या चरणी अर्पित होतो. थकलेला देह शांत पडतो, मेंदू हळूहळू सैल होतो, मनातील विचार मंदावतात, हृदयातील धडधड संतुलित होते, श्वास खोल होतो, आत्मा शांत प्रवासाला निघतो. आणि जर या प्रवासाच्या सुरुवातीला देवाचं नाव गुंजलं तर आत्मा प्रकाशाच्या दिशेने जातो. 7. देवाचं नाव घेत झोपताना होणाऱ्या गूढ गोष्टी. अदृश्य रक्षणाची शक्ती. अनेक लोक सांगतात, झोपण्याआधी साईनाम घेतलं की स्वप्न वाईट येत नाहीत, रामनाम घेतलं की अंगात बळ येतं, ओम नमः शिवाय म्हणलं की मनातील ओझं निघून जातं. हे चमत्कार नसतात, ही त्या नावाची दिव्य क्रिया आहे. नाव म्हणजे शब्द नव्हे, ऊर्जा. 8. झोपताना आपला आत्मा प्रवास करतो. उच्च स्तराकडे. शरीर झोपलेलं असतं, पण आत्मा जागा असतो. झोपताना आत्मा काही सूक्ष्म स्तरांवर भ्रमण करतो, मनातील अडचणी उलगडतो, तो देवाची कृपा ग्रहण करतो, तो वाईट विचार दूर करतो. आणि जर हा प्रवास देवाच्या नावाने सुरू झाला तर आत्मा उंच स्तरावर पोहोचतो. हेच आध्यात्मिक उन्नतीचं रहस्य आहे. 9. देवाचं नाव घेत झोपल्याने नकारात्मक शक्ती दूर का राहतात? कारण देवाचं नाम म्हणजे दिव्य कंपन. हे कंपन मनात आणि घरात एक संरक्षण कवच उभं करतं. या कवचातून नकारात्मक शक्ती आत येऊ शकत नाहीत.
जिथे भक्ती असते, नामस्मरणाचं तेज असतं, देवाचं स्मरण घरात अनुनादत असतं, तिथे अंधाराचा अंशही टिकत नाही. 10. सकाळी उठल्यावर का वाटतं प्रसन्न? झोपण्याआधी घेतलेलं देवाचं नाव रात्रीभर मनातील सगळं स्वच्छ करतं, चिंता मागे ढकलतं, मेंदूला नवी ऊर्जा देतं, आत्म्याला हलकं करतं, मनात नवी शक्ती निर्माण करतं. म्हणून सकाळी जाग आली की वाटतं आज वेगळं वाटतं, मन हलकं आहे, ऊर्जा वाढलीये, चिंता दूर गेल्यात. हा नावाचा प्रभाव आहे. शांत, सूक्ष्म पण अत्यंत खोल. 11. अनेकांना जाणवणारा अद्वितीय अनुभव. देव जवळ असल्याची भावना. काही लोक म्हणतात, मी झोपायच्या आधी देवाचं नाव घेतो आणि दुसऱ्या दिवशी समस्येचं उत्तर आपोआप मिळतं. रामनाम झोपताना घेतलं की उद्याचा मार्ग सुचतो. साईनाम घेतलं की मन अगदी हलकं होतं. हा अनुभव हजारो लोकांनी सांगितला आहे. देव तुमचं आयुष्य हलकं करतो, तो तुमचं रक्षण करतो, अडचणींची तीक्ष्णता कमी करतो. 12. नामस्मरण जीवनात सतत परिवर्तन घडवणारं दीपस्तंभ. हे अचानक होत नाही. नामस्मरणाचा परिणाम हळूहळू, शांतपणे, खोलवर, न कळत न दिसत, पण अतिशय प्रभावीपणे घडत राहतो. एक दिवस तुम्हाला जाणवेल, मी आधीसारखा राहिलो नाही, काहीतरी बदललंय माझ्यात. तो बदल म्हणजे देवाचं नाम. 13. हे नाव म्हणजे तुमचं रात्रीचं कवच. अदृश्य पण बलवान. जीवनात कितीही वादळ आली तरी देवाचं नाव घेत झोपणारी व्यक्ती या वादळांपासून सुरक्षित राहते. देवाचं नाम हे रात्रीचं अंगाई गीत आहे आणि रक्षण कवचही. जिथे नाम तिथे शांतता, जिथे स्मरण तिथे प्रसन्नता, जिथे भक्ती तिथे रक्षण. नामस्मरण करणाऱ्या भक्ताचे रक्षण देव स्वतः करतो. हा अनुभव शतकानुशतकांचा आहे. 1. देवाचं नाव म्हणजे प्रकाश आणि हा प्रकाश आत्म्याच्या दारापर्यंत पोहोचतो. जसा सूर्य उगवला की अंधार हटतो, तसंच देवाचं नाव ओठांवर आलं की मनातील अंधार दूर होतो. आपण कितीही तणावात, दुःखात, भीतीत असलो तरी देवाचं स्मरण मनाला उभारी देतं. झोपताना हा प्रकाश मनातील थकवा वितळवतो, वाईट विचार दूर करतो, अशांतता शांत करतो, आत्म्याला हलकं करतो, विचारांच्या थरांना स्वच्छ करतो आणि या प्रकाशाने संपूर्ण अस्तित्वाला एक नवीन ऊर्जा मिळते. 2. झोपताना मनातील भीती, नकारात्मकता आणि दडपलेले विचार देवाच्या नावाने वितळतात. दिवसभर आपण स्वतःलाच काही विचार दाबून ठेवतो, काही भावना दाबतो, काही आठवणी मनात फुलत असतात, काही वेदना मनात खोलवर रोवलेल्या असतात.
झोपण्याआधी देवाचे नाव घेतल्यावर हळूहळू हे सगळं विरघळत जातं. मनातील भार कमी होतो, अंतर्मन हलकं होतं, विचार स्वच्छ होतात, मानसिक ओझं उतरायला लागते, ताण वितळतो. हे सर्व दिसत नाही, पण आतून बदल सुरू होतो. 3. जेव्हा भक्त देवाचे नाव घेत झोपतो, देव त्याचे संकटे स्वतः हलकी करतो. या जगात अनेक लोक रोज रडतात, ताण घेतात, अडचणी सोसतात. पण जो मनुष्य देवाचे नाव घेत झोपतो त्याचे रक्षण देव स्वतः करतो, कारण तो भक्त स्वतःला देवाच्या हातात ठेवतो. असं अनेक लोक सांगतात, मी रात्री संकटात होते, देवाचं नाव घेत झोपलो आणि सकाळी आश्चर्यकारक तोडगा मिळाला. हे योगायोग नसतात, हे नामाच्या शक्तीचे परिणाम असतात. 4. नावातील दिव्य विज्ञान, ध्वनी, ऊर्जा आणि आत्मशांती. राम, शिव, साई, दत्त, लक्ष्मी, गणपती, प्रत्येक नावात एक विशिष्ट ध्वनी ऊर्जा असते. ही ऊर्जा मनाला सुखावतं, आत्म्यास ऊर्जित करते, मेंदूची फ्रिक्वेन्सी शांत करते व शरीरातील वाईट ऊर्जा नष्ट करते, नकारात्मक शक्ती दूर ठेवते. देवाचं नाव हे फक्त उच्चार नाही, तो एक व्हायब्रेशन आहे आणि हा व्हायब्रेशन तुमच्या अवचेतनावर खोल परिणाम करतो. 5. देवाचं नाव घेतल्याने येणारी झोप ही साधी झोप नसते, ती देवीय विश्रांती असते. देवाचं नाव घेत झोपणारी व्यक्ती साधी झोप घेत नाही, त्याची झोप असते सखोल, उशांत, प्रसन्न, हृदय उबदार करणारी व मनाला पवित्रता देणारी, आत्म्याला ऊर्जा देणारी. म्हणूनच अशा झोपेत वाईट स्वप्न येत नाहीत, मन भीत नाही, आत्मा अस्वस्थ होत नाही व शरीर सकाळी ताजेतवानं होतं. अशा झोपेचं मूल्य सोन्यापेक्षाही जास्त असतं. 6. नामस्मरणात देवाशी संवाद असतो, शब्दांतला नाही तर भावनेतला. अनेकांना वाटतं आपण देवाशी कसं बोलणार, पण देवाशी संवाद हा भाषेत नसतो, तो भावनेत असतो. झोपताना देवाचं नाव घेताना मन शांत होतं, भावना प्रामाणिक होतात, हृदय देवाकडे वळतं, आत्मा देवाशी जोडला जातो. हेच संवाद, हीच भक्ती, हीच प्रार्थना. 7. जेव्हा भक्त झोपतो तेव्हा देव त्याच्या घरात संरक्षण निर्माण करतो. जिथे रात्री देवाचं नाव घेतलं जातं तिथं चांगली ऊर्जा तयार होते, नकारात्मक शक्ती घराबाहेरच राहते, संकट दूर जातात, वातावरण शुद्ध होतं व मनांना शांती मिळते. एवढी सूक्ष्म पण बलवान ऊर्जा असते नामस्मरणात.
8. देवाचं नाव का कधीही अपयशी ठरत नाही? कारण देवाचं नाव शुद्ध आहे, पवित्र आहे, सत्य आहे, कालातीत आहे, प्रेमाने भरलेलं आहे, आत्म्याला स्पर्श करणारं आहे. ही ऊर्जा कधीही अपयशी ठरत नाही. भक्ताने मनापासून नाम केलं तर परिणाम मिळतोच. 9. झोपताना देवाचं नाव आयुष्याची दिशा बदलणारा रस्ता. कधी कधी आपण अडकलो असतो, ताणात असतो, रडत असतो, निर्णय घेऊ शकत नाही, मन गुंतलेलं असतं. त्या रात्री जर तुम्ही देवाचं नाव घेत झोपलात तर दुसऱ्या दिवशी त्याचा परिणाम तुमच्या जीवनात मार्ग दाखवतो, असं हजारो लोकांनी अनुभवलेलं आहे. 10. देवाची कृपा हळूहळू पण कायमची. देवाचं नामस्मरण हे अतिशय शांत पण अत्यंत शक्तिशाली असतं. याचा परिणाम एका रात्रीत नाही, एका आठवड्यात नाही, पण सतत बदलत राहतो. थोडा थोडा, हळूहळू, अगदी शांतपणे, पण खोलवर आणि अटळपणे. एक दिवस अचानक जाणवतं, मी फार स्थिर झालो आहे, माझी चिंता कमी झालीये, मन प्रसन्न आहे, भीती उरलेली नाही, शांततेची अनुभूती आहे. हा परिणाम देवाचं नाव घेत झोपण्याचा असतो. 11. झोपताना देवाचं नामस्मरण देवाच्या कृपेची छत्रछाया. ज्याच्या ओठावर झोपताना देवाचं नाव असतं त्याचं रक्षण देव स्वतः करतो. आणि हे रक्षण असतं अदृश्य, शांत, गूढ, पण अतिशय खरे. या कृपेने जीवन हलकं होतं, संकट दूर जातात, प्रसन्नता टिकते, मनात प्रेम वाढतं, आत्मविश्वास उंचावतो. देवाकडे झोपताना मनाने वळलेला भक्त कधीच रस्त्यात हरवला जात नाही. 12. देव कधीच दूर नसतो. नामस्मरणातून देव तुमच्यातच जागा होतो. अनेकांना वाटतं देव कुठे आहे, पण देव दूर नाही. तो तुमच्या श्वासात आहे, तुमच्या हृदयात आहे, तुमच्या विचारात आहे, तुमच्या झोपेतही आहे. आणि जेव्हा तुम्ही देवाचं नाव घेत झोपता, तुम्ही त्याला स्वतःच जाग करता. 13. या साध्या क्रियेत तुमचं संपूर्ण आयुष्य बदलण्याची शक्ती आहे. झोपण्याआधी देवाचं नाव घेणं ही साधी सवय नाही, ही एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे जी तुमचं जीवन बदलण्याची ताकद ठेवते. रोज हे नामस्मरण केलं की मन स्थिर होतं, आत्मा शांत होतो, जीवनात प्रकाश येतो, शरीर निरोगी राहतं, विचार पवित्र होतात. आणि एक दिवस तुम्ही स्वतःच म्हणाल, देव माझ्यासोबत आहे आणि मी त्याच्या कृपेखाली जगतोय.
14. देवाचं नाव तुमचं रात्रीचं अंगाईगीत आणि दिवसाचं रक्षण कवच. जसा लहानपणी आई अंगाईगीत गात असे, तसं मोठं झाल्यावर देवाचं नाव हेच अंगाईगीत होतं. हे नाव तुम्हाला झोपवते, शांत करते, रक्षण करते, उभारी देते, प्रकाश देते. अशी शक्ती देवाच्या नावात असते. देवाचं नामस्मरण हे केवळ अध्यात्म नसून हा मन आत्म्याचा नैसर्गिक नियम आहे. रात्री झोपताना घेतलेलं हे नाम तुमच्या जीवनात शांतता, समाधान, रक्षण आणि दिव्य अनुभव घेऊन येतं. या नामाने अनेकांचे जीवन बदलले आहे आणि पुढील पिढ्यांनाही हे नामस्मरण मार्ग दाखवत राहील.